नमस्कार मंडळी, सध्या अनेक ठिकाणी आपण बघतो की अनेक कार्यक्रमांमध्ये, फंक्शनमध्ये किंवा सार्वजनिक मंडळांच्या ठिकाणी सुद्धा गायत्री मंत्रासारख्या पवित्र मंत्रांचं सर्रास उच्चारण केलं जातं. अनेक ठिकाणी संगीताच्या लयीमध्ये किंवा तबला पेटीवरती गायत्री मंत्र म्हणला जातो, त्याची कॅसेट किंवा सीडी वाजवली जाते. तर गायत्री मंत्र हा खरंच एवढा अतिशय कॅज्युअल किंवा साधा किंवा सर्रास वापरण्यासारखा मंत्र आहे का? कारण कोणतंही मंत्र म्हणताना त्या मंत्र म्हणण्याचे फायदे जसे आपण आधी जाणून घेतो तसं त्या फायद्यांबरोबरच त्याची काही पथ्य असतात. म्हणजे प्रत्येक मंत्र हा प्रत्येक व्यक्तीनेच म्हणायचा नसतो, तर नक्की त्याच्या मागे काय कारण कारण मीमांसा आहे, गायत्री मंत्र खरंच एवढा कॅज्युअल आहे का, हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ. मी पंचांग करते आणि खगोल अभ्यासक गौरव देशपांडे. मुळात गायत्री मंत्र म्हणजे काय, किंबहुना मंत्र म्हणजेच काय, तर मननात त्रायते इति मंत्र, हा जो मनन केल्यानंतर तुमचं रक्षण करतो त्याला मंत्र अशी संज्ञा आहे. याच्यामध्ये गायत्री मंत्राचं स्थान सर्व मंत्रांमध्ये पहिल्या नंबरला अग्रगण्य सांगितलेलं आहे. गायत्री या शब्दाच्या व्याख्येतच गय म्हणजे प्राण, या प्राणांचं रक्षण करणारी ती म्हणजे गायत्री अशी एक व्याख्या केलेली आहे. त्याचबरोबर गायंतन त्रायते यस्मात् गायत्री त्वं ततस्मृतः असं सांगताना जो मंत्र गायल्यानंतर विशिष्ट स्वरामध्ये लयीमध्ये त्याचं गायन केल्यानंतर ती गायत्री ज्याचं रक्षण करते तिलाच गायत्री अशी संज्ञा आहे. तर ही जी गायत्री मुळात सूर्याची शक्ती आहे. चोवीस अक्षरांचा तो मंत्र आहे. ओंकारापासून या सर्व सृष्टीची उत्पत्ती झाली, त्या ओंकारापासून व्याहृती जे भूहु भुवः आणि स्वहा ह्या ज्या म्हणतो आपण त्याला व्याहृती अशी संज्ञा आहे. ते गायत्री मंत्रामध्ये त्या येत नाहीत आणि त्याच्यापासून पुढे जो तत्पासून पुढे सुरू होतो आणि प्रचोदयातला संपतो तो मुख्य चोवीस अक्षरांचा गायत्री आहे. या चोवीस अक्षरांची गुंफण अशी केलेली आहे की त्याच्यामध्ये अनेक प्रकारची रहस्य, किंबहुना विश्वामित्र ऋषी जे आहेत ते या गायत्री मंत्राचे द्रष्टे आहेत. कुठलेही ऋषींनी मंत्र केलेला नाही, मंत्र करते ते नाहीत, ते मंत्र द्रष्टे आहेत. त्याची तपश्चर्या करून प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं सामर्थ्य हे महर्षी विश्वामित्रांनी संपादन केलं होतं, प्राप्त केलं होतं. इतकी गायत्री उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण ह्याचा बाजार सध्या मांडला जातो आणि अनेक ठिकाणी असंख्य चुकीच्या व्यक्तींकडून गायत्री मंत्राचं उच्चारण केलं जातं. म्हणून आपल्याकडे शास्त्रात जे सांगितलंय की देवाधीनं जगत सर्व मंत्राधीनंच दैवतम, देवता ज्या असतात त्या मंत्रांच्या अधीन असतात असं सांगितलं. आणि मंत्र जे असतात हे सगळ्यांसाठी खुलेआम बाजारात मांडण्यासाठी नसतात.
त्याचे अनधिकारी व्यक्ती कोण आणि अधिकारी कोण हे जाणून घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये गायत्री मंत्राच्या उच्चारणासाठी सर्वप्रथम दीक्षा लागते, जी मुंजीमध्ये, ज्याला उपनयन संस्कार आपण म्हणतो, त्या उपनयन संस्कारामध्येही मुंजीची मुंजीमध्ये गायत्री मंत्राची दीक्षा वडिलांकडून मुलाला दिली जाते. त्यामध्ये आपलं जर उपनयन संस्कारच जर झालेला नसेल, मुंज झालेली नसेल तर गायत्री मंत्राचा अधिकार आपल्याला प्राप्त होत नाही. तो मंत्र मुंजीत सांगताना सुद्धा कानात सांगायची पद्धत आहे, उघडपणे तो मंत्र असं सांगायचं नाहीये. त्याचं उच्चारण सुद्धा असं वैखरी वाणीमध्ये जप करताना करायचं नसतं, मनातल्या मनात त्याचा जप करावा असं शास्त्रामध्ये सांगितलंय. थोडक्यात हा मंत्र बाजारात मांडण्यासाठी नाहीये. ज्याला त्याची दीक्षा झाली, ज्याची मुंज झाली अशा पुरुषालाच गायत्री मंत्राचं उच्चारण करता येतं. स्त्रियांना गायत्री मंत्राचं उच्चारण करता येत नाही असं शास्त्रामध्ये सांगितलंय. ती स्त्री ब्राह्मण जरी असेल तरी सुद्धा गायत्रीचं उच्चारण तिला करता येत नाही. त्याचं कारण म्हणजे कलियुगामध्ये मुलींची मुंज करायला शास्त्रांनी निषेध केलाय. पूर्वयुगामध्ये आता अनेक स्त्रिया गार्गी मैत्रेयीची उदाहरणं देतात, पण त्या पूर्वयुगातल्या महिला होत्या. म्हणून हारित स्मृतीमध्ये पुराकल्पेषु नारीणाम मौंजी बंधनमिष्यते अध्यापनंच वेदानाम सावित्री वाचनन तथा असं स्पष्ट सांगितलंय. पूर्वयुगामध्ये स्त्रियांची मुंज होत होती आणि त्या गायत्री मंत्राच्या जपाला अधिकारी होत्या. युगपरत्वे शास्त्रामध्ये, धर्मशास्त्रामध्ये ऋषींनी बदल केलेला असतो, कारण माणसाची प्रकृती इत्यादी अनेक गोष्टींचा विचार त्यामध्ये असतो. त्यामुळे कलियुगात मुंजीचाच निषेध केल्यामुळे स्त्रियांना, कोणत्याही स्त्रियांना गायत्री मंत्राचं उच्चारण करता येत नाही. मुळात गायत्री मंत्र हा कसा म्हणला जातो, त्याला स्वर आहे, तो असा प्लेन म्हणता येत नाही, त्याच्यात आरोह अवरोह असतात. कोणते स्वर वर, कोणते स्वर खाली, कोणत्या स्वरावर व्यवस्थित दाब द्यायचा हे जाणकार व्यक्तीच्या दीक्षेशिवाय आपल्याला ते जाणून घेता येणं अशक्य आहे. त्यामुळे ती प्रॉपर दीक्षा लागते. तसंच याचे नियम कोणते आहेत, तर गायत्री मंत्र सर्वप्रथम म्हणताना तुमच्या अंगावरती शिवलेलं वस्त्र नसायला पाहिजे. नस्युतेन न दग्धेन पारक्येण तथैवच असं महाभारतामध्ये सांगितलंय. म्हणजे काय, शिवलेलं वस्त्र असेल, त्याचप्रमाणे जीर्ण वस्त्र असेल, फाटलेलं असेल, दग्ध वस्त्र असेल किंवा मुशी मूषक म्हणजे उंदीर इत्यादींनी कुरतडलेलं, तसंच दुसऱ्याचं वस्त्र नेसून सुद्धा हा जप करता येत नाही. शर्ट पॅन्टवर म्हणायचा हा मंत्र नाही. अनेक ठिकाणी आपण बघत असतो की खुर्चीत बसून शर्ट पॅन्टवरती हा मंत्र म्हणला जातो, तर तसं बिलकुल करू नये. मी मगाशीच सांगितलं की त्याचा जर जप चुकीच्या पद्धतीने झाला तर कोणत्याही गोष्टीचे जसे इफेक्ट्स असतात तसे साईड इफेक्ट्स सुद्धा असतात, ते भोगायला लागतात. तर शिवलेलं वस्त्र अंगावर असू नये. तसंच ओले त्यांनी किंवा ओलं वस्त्र नेसून हा जप करता येत नाही, कारण हा अग्नितत्वाचा मंत्र आहे. तेव्हा जलतत्वाचा स्पर्श जर अंगाला होत असेल किंवा ओलं वस्त्र ओले त्यांनी हा जप करता येत नाही.
दुसरं मगाशी मी सांगितलं तसं दीक्षेशिवाय या मंत्राचा जप करता येत नाही. तर अशा प्रकारे याचे अधिकारी अनधिकारी सांगितलेले आहेत, हे जाणून घेऊन त्याचा जप करणं खूप आवश्यक आहे. तसंच गायत्री मंत्र म्हणायचा असेल तर तो विशिष्ट लयीत जसा म्हणायला लागतो तसंच तिला तीन पद आहेत, तीन पाद आहेत, त्रिपदा गायत्री असं तिला म्हणतात. गायत्री मंत्राचा उच्चारण जी व्यक्ती करते मुंज झालेली, तिने तीन पाद जे गायत्रीचे आहेत ते सलग एका दमात कधीही म्हणायचे नसतात. शास्त्र असं सांगतं की अच्छिन्न पादा गायत्री ब्रह्महत्याम प्रयच्छती, छिन्न पादा तू गायत्री ब्रह्महत्याम व्यपोहती असं सांगितलंय. जर सरसकट मध्ये तीन पादांच्या मध्ये न थांबता जर जप केला तर ब्रह्महत्येसारखं पाप त्या व्यक्तीला लागतं असं दिलेलं आहे. आणि जर मध्ये तोडून गायत्री मंत्र म्हणला तर ब्रह्महत्येसारखी पापसुद्धा नष्ट होतात. ही जी चोवीस अक्षरांची गुंफण आहे त्याच्यामध्ये पराशर स्मृती इत्यादी ग्रंथांमध्ये प्रत्येक अक्षराने कोणतं पाप नष्ट होतं इतकं डिटेल विवेचन ऋषींनी केलेलं आहे. म्हणजे प्राणीवध आपल्याकडून कळत नकळत झाला असेल, ब्रह्महत्या घडली असेल, अभक्ष भक्षण अपेय पान इत्यादी सारख्या गोष्टी घडल्या असतील, सुवर्ण चोरी इत्यादी सारख्या सुद्धा जी काही पापकर्म आहेत, पंचमहापातकं असतील, उपपातकं असतील इत्यादी जी काही घडली असतील या जीवाच्या हातून, त्या सर्व पापांचं निरसन या गायत्री मंत्राच्या विशिष्ट लयीतल्या उच्चारणाने होत असतं. इतके फायदे आहेत. रोज एकशे आठ गायत्री जप केला तर दिवसभराची पापं नष्ट होतात. एक हजार गायत्री जप जर रोज केला तर उपपातक सुद्धा नष्ट होतात असं शास्त्रामध्ये दिलेलं आहे. आता या गायत्री मंत्राचे जे फायदे जसे आपण जाणून घेतले तसं चुकीच्या पद्धतीने उच्चारण झालं तर त्याचे तोटे सुद्धा आहेत. उदाहरणार्थ एखाद्या मेडिकलच्या दुकानात आपण जातो, मेडिकलच्या दुकानात जी औषधं असतात ती प्रत्येक जीव वाचवण्यासाठीच औषधं तिथे ठेवलेली असतात. त्यातलं प्रत्येक औषध जे आहे ते कोणत्या ना कोणत्या रोगावर आणि सर्वांचा जीव वाचवण्यासाठीच ती औषधं असतात. पण म्हणून आपण एखाद्या मेडिकलच्या दुकानात गेलो आणि सांगितलं मला अमुक एक औषध द्या, तर ते औषध वास्तविक जीव वाचवण्यासाठीच आहे. पण जी व्यक्ती ते घेणार आहे ती जर त्याची अधिकारी नसेल आणि त्यांनी त्या औषधाचं जर चुकीच्या पद्धतीने सेवन केलं तर रोग जाण्याऐवजी कदाचित वेळप्रसंगी ती व्यक्ती दगावू सुद्धा शकते, मरण तिला येऊ शकतं. हे जसं आपण रोजच्या जीवनातलं उदाहरण आहे. मग त्याच्यासाठी आपण काय करतो तर डॉक्टरकडे जातो, तो तुमची प्रकृती तपासून एक प्रिस्क्रिप्शन लिहून देतो. ते प्रिस्क्रिप्शन आपण दुकानात दाखवल्यावर ते औषध तो दुकानदार देऊन ते आपण जेव्हा घेऊ तेव्हा आपण रोगमुक्त होतो. तसंच तो आपल्या संतांनी काही अभंगामध्ये चुकीच्या पद्धतीने मंत्राचं उच्चारण झालं तर वेड लागण्यापासून ते मंत्रचळ म्हणजे भ्रमिष्ट होण्यापर्यंत सुद्धा मनुष्य जाऊ शकतो. त्यामुळे कृपया गायत्री मंत्राचं उच्चारण करताना दहा वेळा विचार करा, आपण त्याला अधिकारी आहोत का.
बऱ्याचदा पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण होतात म्हणून अनेक ठिकाणी ती कॅसेट लावली जाते, अनेक स्त्रियांनी गायलेली गायत्री मंत्राची. तसं कृपया आपण करू नका. जे शास्त्र विरुद्ध आहे ते कधीही करू नये. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्यही तृण मानावे, जे घेववी ते न म्हणावे विषही विरू. गीतेतही सांगितलंय, तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते, शास्त्र ज्याला प्रामाण्य देतं अशाच गोष्टी आपण कराव्यात. आता याच्यानंतर प्रश्न असा येईल की एखादी स्त्री किंवा ज्यांना ज्यांची मुंज झालेली नाही अशा व्यक्तींना जर गायत्रीची उपासना करायची झाली, त्यांच्यासाठी काही शास्त्रात पर्याय दिलेला नाही का? तर त्यांच्यासाठी स्वतंत्र वेगळा गायत्री मंत्र किंवा स्वतंत्र एक उपासना दिलेली आहे, त्याचा जप करून सुद्धा आपण तीच पुण्यप्राप्ती किंवा तेच इफेक्ट्स तुम्हाला मिळू शकतात. ते नक्की कोणते? तर तुलसी रामायणामध्ये एक मंत्र असा तुलसीदासांनी दिले आहे, तो पण आपण इथे जाणून घेऊयात. आणि एक पुराणातला जो मंत्र आहे तो पण इथे जाणून घेऊयात. जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधानकी, ताके जुगपद कमल मनाऊ, जासु कृपा निर्मल मती पाहू. या मंत्राचं उच्चारण गायत्री मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता, तेवढेच परिणाम त्याचे होतात. दुसरा मंत्र जो दिलेला आहे शास्त्रामध्ये तो असा, यो देव सवितास्माकं धियो धर्मादि गोचरः प्रेरयेत तस्य यद भर्गः तद्वरेण्यम उपास्महे. या दोन मंत्रांपैकी कोणताही मंत्र जो तुम्हाला आवडेल त्याचा जप करून रोजच्या जीवनामध्ये तुम्ही गायत्री मंत्राच्या जपाचंच पुण्य प्राप्त करून घेऊ शकता. यापैकी कुठलाही जप तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा, जेणेकरून चुकीच्या पद्धतीने जिथं मंत्राचं उच्चारण होतंय ते थांबलं जाईल. नमस्कार.